वर्धा शहरात अवैध देशी दारू वाहतूक प्रकरणी मोठी कारवाई, 18,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. वर्धा शहर पोलीस ठाण्याच्या दारूबंदी पथकाने अवैध दारू वाहतूक करणाऱ्यांविरुद्ध मोठी कारवाई करत चारचाकी व दुचाकीसह एकूण 18,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी दोन आरोपींविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 14 डिसेंबर रोजी मुखबिराकडून मिळालेल्या विश्वसनीय माहितीच्या आधारे प्रज्ञाशील बौद्ध विहार, मसला रोड, करचा येथे नाकेबंदी करण्यात आली. यावेळी मारुती सुझुकी ग्रँड विटारा MH 32 AX 0370 या कारची झडती घेण्यात आली असता चालक मयूर प्रकाशराव मद्दिले, राहणार स्नेहलनगर, महिला आश्रम, वर्धा याच्या ताब्यात कारच्या डिक्कीतून टँगो पंच कंपनीच्या देशी दारूच्या 3800 सीलबंद किश्या किंमत सुमारे 3,80,000 रुपये विनापरवाना आढळून आल्या. चौकशीत सदर दारूसाठा प्रणय उर्फ अक्षय फलफेले, पसार, राहणार सेवाग्राम याचा असल्याचं निष्पन्न झाले. यानुसार कार, दारूसाठा व एक अँड्रॉइड मोबाईल असा एकूण 16,90,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच नाकाबंदी दरम्यान प्रशील बंडूजी गेडाम, वय 22 वर्ष, राहणार आंबेडकर नगर, नालवाडी हा सुझुकी ॲक्सेस MH 32 AW 8377 दुचाकीवरून देशी दारू वाहतूक करताना मिळून आला. त्याच्याकडून दुचाकी व दारूसह 1,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दोन्ही आरोपी विरुद्ध वर्धा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून पुढील तपास पोलीस हवालदार सचिन भारशंकर व पोलीस हवालदार सुभाष बांदोरे करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक सदाशिव वाघमारे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मकेश्वर व पोलीस निरीक्षक संतोष दाले यांच्या मार्गदर्शनाखाली दारूबंदी पथकातील अधिकारी व अंमलदारांनी यशस्वीरित्या केली आहे. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी अतुल रायलकर, वर्धा.